रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक व शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदोतीसावी जयंती कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय व यशवंत महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने साजरी करण्यात आली. यावेळी पंढरपूर शहरामध्ये कर्मवीर प्रतिमेची मिरवणूक फुलांनी सजवलेल्या रथामध्ये काढण्यात आली. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सी जी खिलारे सर, रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य डॉक्टर राजेंद्र जाधव, अमरजित पाटील, भाईगुडे सर, सौ सुनेत्रा पवार, माजी सचिव व जनरल बॉडी सदस्य प्राचार्य डॉक्टर जे जी जाधव यांच्या हस्ते यावेळी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी सर्व उपप्राचार्य, महाविद्यालयाचे अधिष्ठाता doctor B S Balwant sir, junior विभागाचे पर्यवेक्षक काटकर सर व सर्व विभागाचे विभाग प्रमुख तसेच यशवंत महाविद्यालयाच्या मुख्याध्यापिका अनिता साळवे मॅडम या उपस्थित होत्या. या मिरवणुकीमध्ये विद्यार्थ्यांनी ढोल व लेझिमच्या गजरामध्ये पंढरपूर शहरातून मिरवणूक काढली. मुलींचे लेझिम पथक व विद्यार्थी यांचे पारंपरिक वेशभूषा मिरवणुकीचे आकर्षण ठरले. या मिरवणुकीमध्ये कर्मवीर प्रेमींनी स्वागत करून कर्मवीरांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी सर्व विद्यार्थी, पालक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. K B P news, Vaishnavi Kulkarni, Pandharpur.